पोलीस व पत्रकारांनी समन्वयाने कार्य केल्यास गुन्हेगारीला पायबंद घालण्यास मदत होईल, असे प्रतिपादन पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी केले. नाशिक जिल्हा मराठी पत्रकार संघ संलग्न नाशिक तालुका मराठी पत्रकार संघातर्फे आयोजित पत्रकार दिनानिमित्त कार्यक्रमात प्रमुख अतिथी म्हणून त्या बोलत होत्या. याप्रसंगी व्यासपीठावर कार्यक्रमाचे अध्यक्ष दैनिक भ्रमरचे संपादक चंदुलाल शहा, नाशिक जिल्हा मराठी पत्रकार संघाचे जिल्हा सरचिटणीस दिनेश पंत ठोंबरे, तालुका अध्यक्ष करणसिंग बावरी, कार्याध्यक्ष लियाकत पठाण उपस्थित होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. जिल्हा सरचिटणीस दिनेश पंत ठोंबरे यांनी प्रास्ताविकात नाशिक तालुका पत्रकार संघाचे कार्य विशद केले. याप्रसंगी पत्रकारांना मार्गदर्शन करताना सर्व पत्रकार संघटनांनी एकमेकांमध्ये समन्वय ठेवल्यास शासन दरबारी प्रलंबित पत्रकारांच्या अनेक मागण्या पूर्ण करून घेता येतील, असे प्रतिपादन दैनिक भ्रमरचे संपादक चंदुलाल शहा यांनी केले. यानंतर पत्रकारांसाठी नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराचे पन्नास पत्रकारांनी लाभ घेतला. यावेळी उपस्थित पत्रकारांना मान्यवरांच्या हस्ते वार्षिक प्रेस कार्डचे वाटप करण्यात आले. हा कार्यक्रम लोकमान्य टिळक हॉल, द्वारका येथे संपन्न झाला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सौ सुनीता पाटील, पंकज पाटील, डॉक्टर राकेश श्रीवास, प्रवीण गोतिसे, भैयासाहेब कटारे, जनार्दन गायकवाड, विश्वास लचके, अब्दुल कादिर पठाण, तौसिफ शेख, दिनेश पगारे, तेजश्री उखाडे या पदाधिकाऱ्यांसह सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन करणसिंग बावरी यांनी केले, तर आभार लियाकत पठाण यांनी मानले. नाशिक तालुका मराठी पत्रकार संघ आयोजित पत्रकार दिन कार्यक्रमात उपस्थित पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, दैनिक भ्रमरचे संपादक चंदुलाल शहा, जिल्हा सरचिटणीस दिनेशपंत ठोंबरे, तालुका अध्यक्ष करणसिंग बावरी, कार्याध्यक्ष लियाकत पठाण समवेत पत्रकार संघाचे पदाधिकारी व सदस्य.